सिंहगड रोडवरील महाराष्ट्रीयन सुवर्ण पेढी वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स.
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता: वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बाग, सिंहगड रोड, पुणे.
संपर्क: बाळासाहेब पुकळे पाटील, मोबाईल नंबर 9850246707.
सिंहगड रोडवरील सर्वात जुनी आणि विश्वासार्ह सुवर्णपेढी म्हणून नावाजलेल्या वैष्णवी ज्वेलर्स येथे दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर सोन्या चांदीच्या खरेदीसाठी नागरिकांची मोठी गर्दी उसळली. सोन्याचा व चांदीचा भाव तब्बल 1 लाखांच्या पुढे असतानाही सकाळपासूनच माणिकबाग येथील या सुवर्णपेढीत ग्राहकांचा उत्साह लक्षणीय दिसून आला. गेल्या अनेक वर्षांपासून दर्जेदार दागिने आणि योग्य दर यामुळे वैष्णवी ज्वेलर्सने ग्राहकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. सोनं चांदीच्या खरेदीत विश्वास आणि शुद्धतेला ग्राहक प्राधान्य देतात आणि याच कारणामुळे गेल्या 20-22 वर्षांपासून नागरिक सातत्याने या सुवर्णपेढीतून खरेदी करत असल्याचं ग्राहकांनी सांगितलं. आम्ही संवाद साधलेल्या काही ग्राहकांनी सांगितलं, येथील सोने चांदीचा दर्जा चोख आहे, मेकिंग चार्जेस देखील योग्य आहेत. दर्जा, विश्वासार्हता आणि पारदर्शक व्यवहार यामुळे आम्ही कायम वैष्णवी ज्वेलर्सलाच प्राधान्य देतो. इथे खरेदी केल्यावर समाधान मिळतं, म्हणूनच प्रत्येक सण, उत्सव आणि शुभमुहूर्त आम्ही याच ठिकाणी खरेदी करतो. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर सोने चांदी खरेदी करण्याला पारंपरिक आणि धार्मिक महत्त्व आहे. या पार्श्वभूमीवर वैष्णवी ज्वेलर्समध्ये आज दिवसभर ग्राहकांची सततची वर्दळ सुरू होती. आकर्षक दागिन्यांच्या नव्या डिझाईन्स, गुणवत्तेची हमी आणि विश्वासार्ह सेवा यामुळेच या सुवर्णपेढीला नागरिकांचा कायम प्रतिसाद मिळत असल्याचं स्पष्टपणे जाणवतं. सोन्याचे दर वाढले तरी उत्साह मात्र नागरिकांचा कमी झालेला दिसत नाही. दसऱ्याच्या मंगलप्रसंगी सोनं चांदी खरेदीतून नागरिकांनी सोबतच परंपरा जपली आणि या खरेदीसाठी वैष्णवी ज्वेलर्स हेच पहिले पसंतीचं ठिकाण ठरलं. अशाच आपल्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Kasba News Pune.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. फलटण नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे, 9922643104.
फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता: हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंटे रोड, फलटण. संपर्क मोबाईल
9922643104.